त्या खंडोबा यात्रेची पालखी माळेगावच्या नंतर कामठ्यातली दोन नंबरला पालखी राहते. सगळे अ, तरुण मंडळी, ज्येष्ठ मंडळी ही न- एकोप्यानं राहून अठरा पगड जातीचं आमचं गाव असून सर्व जाती धर्माचे लोक ही पालखी चांगल्या तरीकेनं पार पाडतात व सगळे एकजुटीनं नंबर एकचे कार्यक्रम करून महाराष्ट्रामध्ये दोन नंबरला जरी करता म्हणले तरी कामठ्याची पालखी जवळपास श पन्नास ते शंभर वर्षापासून ही पालखी पारंपरिक नंबर एकची होती आणि याच्या पुढे बी होणार आहे. आणि सर्व ज्येष्ठ तरुण मंडळी व महिला मंडळी सगळे एकजुटीने राहून, एकोप्याने राहून हा कार्यक्रम पार पाडतो आम्ही.
पुढील कार्यक्रमाची रूपरेषा.
कुस्त्याचे अ, कार्यक्रम राहतात. त्याच्यानंतर अ, लावणी मुसळ जे राहते दर सालान राहते, याही बी वर्षी तसाच पारंपरिक प चांगल्या तरीकेनं पार पडते आमचा.